एक मोठी बातमी आपल्या हाती येते पारनेर तालुक्यातील रेनवडी गावात एका दिवसात बिबट्याने तीन ठिकाणी हल्ले केलेले असून यामध्ये एक पुरुष गंभीर जखमी झालाय एक महिला किरकोळ जखमी झाली आहे तर एक शेळी बिबट्याच्या हल्ल्यात ठार झाली आहे सायंकाळी सातच्या दरम्यान गावामध्ये दूध घालायला जात असताना कवठे मळाई येथे अशोक काशीनाथ येवले वैवर्ष त्रेचाळीस यांच्यावर बिबट्याने हल्ला केला यामध्ये अशोक येवले यांच्या डाव्या पायाला बिबट्याने चावा घेतल्यामुळे पायाला दोन मोठ्या जखमा झाल्यात तर पाठीला पंजा मारलाय यापूर्वी सकाळी सहा वाजता भोरमळ्यात सुजाता श्रीधर येवले वयवर्ष चाळीस या महिलेवर बिबट्याने हल्ला केला यामध्ये त्यांच्या डाव्या पायाला निसटता पंजा मारल्यामुळे थोडी जखम झाली आहे तर दुपारी तीन वाजता बागमळ्यात तुकाराम महादू डेरे यांच्या शेळीवर बिबट्याने हल्ला केल्यामुळे शेळी ठार झाली आहे एकाच दिवशी अशा तीन घटना रेनवडी गावात घडल्यामुळे रेनवडी परिसरामध्ये बिबट्याची प्रचंड मोठी दहशत पसरली आहे यावेळी जखमींनी काय प्रतिक्रिया दिल्यात याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी महेश शिंगोटे यांनी पाहुयात मी आज शोकाशिना ठेवले सात वाजून वीस मिनिटांनी मोटरसायकलवरून दूध घालायला जात असताना कौटमळे इथं वाघाने माझ्या गाव झडप मारली झडप मारल्यानंतर त्याने मला खाली पाडलं मी त्याला उद्या पायाने लात मारल्यानंतर त्याने माझ्या डाव्या पायाला चावा घेतला त्यामुळे वाघ तिथून साईडला पळाला रक्तवर्षा जास्त चालला असल्यामुळं मी तशीच माझी मोटरसायकल टाट करून गावामध्ये घेऊन गेलो तिथून मग गावकऱ्यांनी मला असं बघितल्यानंतर मंचर इथं दवाखान्यात नेल्यानंतर ते दुसऱ्या जखमीला पाच टाके पडले आहेत तरी चोवीस तास उलटून गेले कोणी वन विभागाचे कोणी अधिकारी आले नाही अजून मला मी गरीब शेतकरी असून मला काहीतरी शासनाकडून मदत भेटाव मी सुजाता श्रीधर येवले मी आणि माझे मिस्टर सकाळी मोटरसायकलवर सहा वाजता मळ्यामध्ये चाललो होतो तर तेवढ्यामध्ये वाघाने मागून हल्ला केला त्यांनी पंजाने पंजा मारल्यामुळे माझ्या पायाला थोडीशी जखम झाली पण पंजामध्ये माझी साडी गुतल्यामुळे मी खाली पडले आणि माझ्या डोक्याला आणि कमरेला मुका मार लागलेला आहे माझं नशीब चांगलं म्हणून मी वाचले माझ्या मिस्टरांनी खाली गाडी उभी करून आरडाओरडा केला त्याच्यामुळे लोक जमा झाली मग तो वाघ पळून गेला